Srirampur Vidhansabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सागर बेग यांना शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांसह भाजप पदाधिकाऱ्यांचा तसेच राहुरी तालुक्यातील आंबी व अंमळनेर येथील ग्रामस्थांचा पाठिंबा. Srirampur Vidhansabha मतदारसंघाचे पक्ष उमेदवार तसेच राष्ट्रीय श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सागर बेग यांच्या कामाने प्रभावित होऊन Srirampur शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांसह भाजप पदाधिकाऱ्यांचा तसेच Srirampur Vidhansabha मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील आंबी व अंमळनेर येथील तरुणांनी व ग्रामस्थ यांनी राष्ट्रीय श्रीराम या संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष व अपक्ष उमेदवार सागर बेग यांना जाहीर पाठिंबा दिलाय.
त्याचप्रमाणे भाजपाचे विशाल जाधव राष्ट्रीय श्रीराम संघात दाखल झाले आहे.
आज राष्ट्रीय श्रीराम या संघाच्या कार्यालयात श्रीरामपूर येथील शिंदे गटाचे वैद्यकीय मदत कक्ष व प्रसिद्धी प्रमुख राजेश वाव्हळ, भारतीय जनता पार्टीचे विशाल जाधव, शिवसेना शिंदे गटाचे वैद्यकीय कक्ष तालुका प्रमुख वाल्मिक भुजाडी यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह तसेच आंबी व अंमळनेर येथील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने दाखल होऊन राष्ट्रीय श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सागर बेग यांना जाहीर पाठिंबा दिलाय.
भारतीय जनता पार्टीचे विशाल सोनाबापू जाधव हे श्रीरामपूर येथील प्रखर हिंदुत्ववादी संघटना म्हणजेच राष्ट्रीय श्रीराम संघ यांचे राष्ट्रीय अध्यक्ष सागर बेग यांना त्यांनी त्यांचं हिंदुत्वाचा विचार धारणे शिवसेनेचे वाल्मिक भुजाडी वैद्यकीय कक्षाचे तालुका अध्यक्ष यांनी आपल्या राष्ट्रीय श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सागर भैया बेग यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.
तसेच सागर बेग यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करणार असल्याचा निर्धार देखील यावेळी त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की Srirampur Vidhansabha मतदारसंघात सागर बेग यांच्याशिवाय कोणत्याही हिंदुत्ववादी उमेदवार नसल्याने आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर हिंदुत्ववादी उमेदवार सागर बेग यांना पाठिंबा देतोय.
त्यांचाही सत्कार सागर भैयांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. जय श्रीराम.
आमचे सर्व कार्यकर्ते सागर बेग यांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असून सागर बेग यांच्या विजयाचा गुलाल अंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही, असे यावेळी बोलताना ते म्हणाले. यावेळी सुनील शेळके, बैजू तांबे, प्रकाश मेहत्रे, सागर शेट्टे, अशोक लगे सह आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, Srirampur.
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. दोनशे वीस Srirampur Vidhansabha मतदारसंघामध्ये आम्ही पूर्वी अ, शिंदे साहेबांची शिवसेना या पक्षाचं आम्ही विचारधारेवर चालणारं काम करत होतो. पण अ, आमच्या असं लक्षात आलं की इथले सर्व उमेदवार जे आहे ते कुठल्याही त्यांच्याकडं सच्चे हिंदुत्व नसल्यामुळं आणि भाईंचं काम आम्ही फार पूर्वीपासून बघत होतो, इच्छा खूप होती, पण पक्षाचा प्रोटोकॉल असल्यामुळं काही गोष्टीला आम्हाला बंधन होते. पण आता ते बंधन आम्ही बाजूला करून स्वतः मी स्वतः राजेश वावळ की भाईंसोबत काम करायची इच्छा पूर्वीपासून होती. आमचे मित्र प्रकाश मेहत्रे यांनी मला आवर्जून सांगितलं की तुम्ही आपण भाऊंची भेट घेऊ. म्हणलं ठीक आहे, हरकत नाही, आपल्याला काम चांगलं करायचंय आणि भाऊंचं काम इतकं सुंदर आहे की त्याची मोजमाप कुठंच होऊ शकत नाही, इतकं छान काम चाललेलं आहे. आणि प्रत्येक हिंदुत्वाला मला असं सांगायचं आहे की प्रत्येकाने ही जागरूकता जी केली भाऊंनी तर ती आपण प्रत्यक्षात अंमलात आणली पाहिजे आणि हिंदुत्व जागृत ठेवलं पाहिजे. आपण हिंदुत्व टिकलं तर या सगळ्या पुढच्या गोष्टी होतील. राजकारण आपल्याला करायचं नाहीये. त्याच्यामुळे माझी प्रामाणिक इच्छा आहे सर्वांना की आपण सर्वांनी हिंदुत्वासाठी काम केलं पाहिजे. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. मी भाजप तालुकाध्यक्ष भटके विमुक्त जमाचा तालुका अध्यक्ष आहे. तर अ, बऱ्याच ठिकाणी मी म्हणजे खूप नेत्यांसोबत काम केलं, भाजपमध्ये म्हणा किंवा शिंदे गटामध्ये म्हणा, पण काही काही ठिकाणी असं आढळलं का हे पक्षांतरचा विषय, सत्तेसाठी लालसा किंवा मग मांडवली करणं, काही गोष्टीमध्ये म्हणजे या गोष्टी मला समोरच गेल्या. म्हणजे त्या ठिकाणी असं प्रखर हिंदुत्व असणारा एकही व्यक्तिमत्व चेहरा असं एकही चेहरा मला दिसलेला नव्हता. पण सागर भैया बेग आता मी यांसंग पण बऱ्याच ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात माझ्या डोळ्यांनी बघितलं का हे निस्वार्थ हिंदुत्व आहे, यांचं जे हिंदुत्व आहे हे प्रखर निस्वार्थ आहे. तर कुठंतरी असं वाटलं का मग देवदेश धर्मासाठी किंवा आपल्या आईबहिणींची इज्जत आणि गोहत्या या जर गोष्टी जर बंद करायच्या असेल आणि देवदेश धर्म जर वाचवायचा असेल तर सागर बेग शिवाय या Srirampurला पर्याय नाही. म्हणून मी मी स्वतः विशाल जाधव सागर भाऊ बेग यांना पाठिंबा जाहीर करतो.
<clears throat> मी वाल्मिक शंकर भुजाडी. मी अं, जसं मला मतदान करण्याचा अधिकार आला तसं मी बाळासाहेबांची शिवसेना ह्या शिवसेनेला मतदान करत होतो. शिवसेना ज्या टायमाला फुटून शिंदे साहेबांबरोबर आम्ही काम करण्यास सुरुवात केली, पण आमच्या Srirampurला एकही इथून मागं चांगला उमेदवार भेटलेला नव-, न-, हिंदुत्ववादी मतदार भेटलेला, उमेदवार भेटलेला नव्हता. त्यामुळे अं, आज आम्हाला जे सागर भैया बेग हे एक चांगलं नेतृत्व आणि खंबीर नेतृत्व Srirampurला जसं पाहिजे तसं मिळालेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांना अं, पाठिंबा जाहीर करतो.
माझं नाव दत्तात्रय राधाकृष्ण कोळसे. आम्ही आंबी अंमळनेर या गावामधून आलेलो आहे, तरुण वर्ग. तर आम्ही फक्त हिंदुत्ववादी पक्षाचं काम करणारे माणसं आहेत, सगळे तरुण वर्ग. पण आपल्या विधानसभेमध्ये, Srirampur विधानसभेमध्ये हिंदुत्ववादी पक्षाचं काम करणारं सागर भैया सोडता कुणीही उमेदवार आम्हाला व्यवस्थित वाटलं नाही. त्यामुळे आम्ही या आंबी आणि अंमळनेर या गावामधून आम्ही सगळे तरुण वर्ग सागर भैया बेग यांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहे. मी आंबी आणि अंमळनेर येथील नागरिक आणि तरुण वर्ग येथील सर्वांनी एकच निर्णय केला आहे का सागर भैया बेग यांना प्रचंड बहुमताने आमच्या गावातूनही लीड देणार आणि बाकीच्याही गावामध्ये प्रचार करून आम्ही त्यांना निवडणूक निवडून आणण्यासाठी मी शंभर टक्के भाल्याच्या चिन्हावर मत-, मतदान करून आम्ही शंभर टक्के त्यांना निवडून निवडून आणण्याचे प्रयत्न करणार.